अ, तर नमस्कार मित्रांनो, अ, माझ्या dhisfun या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. अ, सध्या माझे वेट लॉसचे व्हिडिओ सुरू आहेत. माझी Weight Loss Journey म्हणून मी माझा जुनाही वेट लॉसचा व्हिडिओ टाकलेला आहे, वीस के जी कमी केलेला. त्याच्यानंतर मी माझ्या डाएट प्लॅनचा पण व्हिडिओ टाकलेला आहे. त्याच्याबरोबर मी जर्नी कधी सुरू केलेली, कशी सुरू केलेली आहे. आता जर्नी सुरू करून जवळजवळ अ, एक महिना दहा दिवस झालेले आहे. त्यातले एक महिना मी स्ट्रिक्ट डाएट पाळलेला आहे आणि हा स्ट्रिक्ट डाएट पाळल्यामुळं माझं जवळजवळ एक सात किलो वजन कमी झालेलं आहे. ह्यात वॉटर वेट वगैरे सगळं पकडूनच आहे. हां, आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे की कोणतंही अ, तुम्ही डाएट प्लॅनला जात असाल किंवा तुम्ही एक्सरसाइजला जात असाल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय आहे तर कॅलरी काउंट्स. तुमच्या कॅलरीजकडे तुमचं लक्ष पाहिजे. कोणतेही डाएट प्लॅन तुम्ही घ्या. आज तुम्हाला यूट्यूबवरती किंवा गुगलवरती सर्च केलं तर बरेचसे तुम्हाला डाएट प्लॅन्स मिळतील. अ, जसे की इंटरमिडिएट फास्टिंग आहे किंवा लो कार्ब डाएट आहेत अ, किंवा हाय प्रोटीन डाएट आहेत. त्याच्यानंतरचं डॉक्टर दीक्षितांचं डाएट आहे, ते पण खूप सुंदर आहे. त्याच्यानंतर दिवेकर मॅडमचं डाएट आहे की अ, दोन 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 तीन तासाला प्रत्येकी थोडं थोडं खाणे. हां, पण ह्या सगळ्यांचा जर तुम्ही सार काढला ना तर तुमच्या एक लक्षात येईल की ह्या सगळ्या गोष्टी फक्त एवढ्यासाठी आहेत की तुमचं कॅलरी काउंट कमी व्हायला पाहिजे. कॅलरी काउंट तुमचे मेंटेनन्स कॅलरीपेक्षा तुम्ही एक तीनशे चारशे कॅलरीज जर कमी केला, कमीत कमी तीनशे चारशे कॅलरीज जर कमी केला तर महिन्याला कमीत कमी दीड ते दोन किलो वजन तुमचं हंड्रेड पर्सेंट कमी होणार आहे. मी जे डाएट प्लॅन फॉलो केला तो माझा हाय प्रोटीन डाएट होता आणि लो क्रा कार्ब होता. आणि हाय प्रोटीन असल्यामुळं कसं होतं की मी नुसतं प्रोटीन मॅक्झिमम घेत गेलो, पण हा डाएट कायमस्वरूपी घेता येत नव्हता. म्हणून मी हा डाएट आता एक महिना झालेला आहे, आता मी स्टॉप करणार आहे, थोडे दिवस ब्रेक देणार आहे. कारण माझं एज फॅक्टर बघता माझं मेटाबॉलिझम बिघडू नये ह्याच्यासाठी मला थोडा ब्रेक देणं गरजेचं आहे. त्यासाठी मी आता एक चार पाच दिवस ब्रेक देणार आहे, एक रेग्युलर डाएटवरती येणार आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा मी दुसरा डाएट प्लॅन कुठला तर फॉलो करणार आहे. मोस्टली इंटरमिडिएट फास्टिंगला जाईल किंवा दीक्षितला जाईल. त्याच्यानंतर बघू की किती फरक पडते. हां, आता सगळ्या डाएटमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे वीस ते चाळीस मिनटं हे तुमचं वर्कआउट होणं गरजेचं आहे. तुम्ही वॉकिंग करा किंवा मग जिम एक्सरसाइज करा, पण कॅलरीज बर्न करणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि मित्रांनो, आता मी पुढचा डाएट कोणता करावा असं तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही ते मला कमेंटमध्ये सांगू शकता. मी प्रयत्न करीन की मला तो डाएट प्लॅन सक्सेसफुली एक महिन्यासाठी तरी मला तो पाळता यावा ह्याचा मी प्रयत्न करेल. आणि जर तुमचे काय प्रॉब्लेम्स असतील माझ्या की मी वेट लॉसमध्ये काय चुकलं किंवा काय असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगत जावा, कारण तुम्ही जर मला प्रोत्साहन दिला तरच मी हे माझा वेट लॉसची जर्नी आहे ती सक्सेसफुल करणार आहे. आणि माझा आता नेक्स्ट व्हिडिओ मी लवकरच टाकेल की मी कोणत्या प्लॅनवरती जात आहे आणि तो प्लॅन कसा आहे. तुम्हाला तो प्लॅन ही पूर्णतः एक्सप्लेन करेल की मी कोणता डाएट प्लॅन फॉलो करणार आहे. कारण सगळ्या डाएट प्लॅनचा शेवट एकच असतो की तुम्हाला किती जरी सांगितलं की तुम्ही दिवसातून दोन वेळा खावा, पाहिजे तेवढं खावा, तर एक असो शेवट की त्यातनं तुम्हाला फक्त एक सांगायचं असतं की कॅलरीज हे कमी झाले पाहिजेत. आणि कॅलरीज कमी करण्यासाठी तुम्हाला ह्या गोष्टी केल्या पाहिजेत. थोड्या कॅलरीज कमी केल्या पाहिजेत तुमच्या मेंटेनन्स कॅलरीपेक्षा आणि डाएट फॉलो आणि वर्कआउट केलं पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, भेटू पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये.